नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुरीची पेरणी पंधरा जूनला केलेली. तर पंधरा जूनला पेरत असताना त्याच्यासोबत वीस वीस झिरो तेरा महाधनचा पेरलेला आहे. तर हिची पहिले शेंडी खुडणी मी तीस दिवसाला घेतलेली आहे. तर दुसरी शेंडी खुडणी मी लगेच साठ ते पासष्ट दिवसाला घेतलेली आहे. तर तुम्ही तूर बघू शकता, इथे माझं पाच एकर क्षेत्र लागवड आहे, पूर्ण वर वरून पासून ते खालीपर्यंत पूर्ण शेती ब तूर बघू शकता तुम्ही. तर हिचे शेंडे खुडणीचे फायदे दाखवतो मी तुम्हाला. बघा, हे म्हणजे हिचा फुटवा बघा, तिला ब्रांचेस किती आहेत, एक दोन तीन चार, म्हणजे इथे इथं इथं शेंडा खुरडा होता मी. तर हिला मी एक फवारणी पण घेतलेली, अं, टाटाचा कोरांडा फवारलेली. शेंडा गुणा बघा तुम्ही, कुठंच आळी नाही काही नाही, एकदम म्हणजे शेंडा असा प्रॉपर एकदम असा म्हणजे टवटवीत आणि एकदम छान प्रकारे हिचा वाढ झालेला आहे. तुम्ही हिला फुटवे बघू शकता, बघा हिला फुटवा किती आहे, ब्रांचेस म्हणजे जेवढे फांदी जास्त तेवढं फळ जास्त. बघा तुम्ही कुठे पण बघा, बघा पूर्ण असं बघा तुम्ही, पूर्ण एकसारखी शेंडे खुडणी केलेली बघा तुम्ही, असं बघू शकता कशी एकसारखी तूर आहे.